पैसे नाही दिलो काय करायचं?
देतील असं वाटतं तुम्हाला?
काय लढायचं काम करायचं?
लढायचं काम करायचं. कशी कसं काम केलं तुम्ही कारखान्यावर?
मग प्रामाणिकपणे केलं आहे.
प्रामाणिकपणाने केलं.
पेट्रोल पंपावर अडतीस वर्ष काम केलंय.
पेट्रोल पंप वाढदिवस वर्षी रडणार.
चर्चा काय, आम्ही पैसे दिल्याशिवाय आम्ही इथनं उठत नाही. हम्म. आम्ही कष्ट केले, चाळीस चाळीस वर्ष काम केले, तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
मला माहिती, मी आमच्या गावाकडेच होता.
हां, तुमच्या गावात तीस चाळीस वर्ष काम केले मी आणि कुठल्याही आम्ही प्रामाणिकपणाने काम केली माणसं आहे.
माझं काय अजून मला काय दिलंच नाही. फक्त मला येताना एक हार आणि पटका फक्त दिलाय. फक्त घरी गेल्या गेल्या मालकीने विचारलं काय पैसे आणलेत का? मी म्हणलं हार आणि नारळच आणलाय. मग चाळीस वर्ष काय केलं? मी म्हणलं अण्णाने अण्णा जोपर्यंत होते तोपर्यंत व्यवस्थित कारखाना सुरू झाला आणि चार पैसे मिळत होते. आता ह्यांनी काय नाही, ह्यांना मागाय गेलो तर पैसे आल्यानंतर देतो. मग ह्यांनी आता दिलं नाही तर मग काय करायचं? मला आठे घेऊन गेला, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्ट झालं आहे माझं.
आता गावाकडे कोण कोण आहे?
गावाकडे दोन मुलं आहेत, ती मंडळी.
दोन मुलं आहे. जमीन किती?
जमीन किती थोडे, दोन एकर.
दोन एकर.
हां, आणि मुलं माझी लहान आहेत.
बर. लहान आहेत.
हां, त्यांनी शाळासुद्धा सोडली.
बर. शाळा सोडल्या.
हां, पैशामुळं.
बर. आता ही दहा लाख नाही मिळालं तर कसं करायचं?
कसं असंच जगायचं, कसं काय लोकांचं तेवीस तेहतीस महिने हे केलं बिनपगारीचं काम, ते कर्ज झालेलं आहे.
हम्म. बर.
हां.
ह्याच्या इलेक्शनला उभा राहिले होते कारखान्याच्या, त्या टायमाला ज्योतिबा मंदिरात म्हणले होते, मूळ बाबळगावच्या ज्योतिबा मंदिरात म्हणले होते की मुळी टाकायच्या अगोदर कामगाराचं, ऊस वाहतुकीचं, सभासदाचं एक एम पी स्वा राखणार नाही तरच मुळी टाकणार.
कुठलेच होते बा? हम्म. हम्म. हम्म.
पण काही दिलं नाही.
काय दिलं नाही.
हां, परत अजून आले प्रचाराला, मला हे इलेक्शनला मदत करा म्हणून लोकसभेच्या आमदार आमदारकीच्या.
बर. हम्म. आमदारकीच्या. हां,
आम्ही सगळं पळून ब सगळं पेट्रोल जाळून प्रचार केला.
म्हणजे तुम्ही काम केलं आता आमदारकीला.
का हो केलं आहे त्यांच्या बाजूनच.
हम्म. हम्म.
मग पण ते सगळं खोटं, सगळं लबाड, एकही आश्वासन पूर्ण करणार.
आमच्या नावावर एकेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये उचलले ते हे खरं आहे.
हम्म. हम्म.
त्यानं कुठेही वापरू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही.
बर.
पण आमचं जे काय रिटायर कामगार एक शंभर दीडशे आहेत, त्यांचं सरासरी एका माणसाचं बारा लाख, काय कोणाचं कमी असेल जास्त असेल, बारा लाख बारा हजार बारा लाखापेक्षा जास्त नाही, तर दीडशे कामगाराचं साधारण अठरा कोटी रुपये होते.
हम्म. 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 हम्म.
हे आम्हाला ताबडतोब एकारमुठीनं मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. आमची त्याच्याबद्दल त्यांनं आमच्यावर एक दो अजून दोनशे कोटी उचललं तर आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही.
हम्म. पण जे तुम नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मराठी न्यूजमध्ये. सध्या मी पुणे येथील साखर संकुलाच्या बाहेर सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या ठिकाणी या ठिकाणी बसलेलो आहे. खरं तर पंढरपूरचा राजवाडा म्हटल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळावरती गंभीर आरोप जे आहेत त्या सगळ्या उपोषणकर्त्यांनी केलेले आहेत. खरं तर श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना हा पंढरपूर नव्हे संपूर्ण महाराष्ट्रातला एक अत्यंत चर्चेचा महत्त्वाचा साखर कारखाना आहे.
अ, अभिजित पाटील जे आमदार आहेत माढा विधानसभा मतदारसंघाचे, ते त्या कारखान्याचं नेतृत्व करत आहेत, चेअरमन आहेत आणि अ, कारखान्याची जी काही थकीत देणी आहेत ती देण्यासाठी अ, दिल्लीची जी काही सं संस्था आहे एन सी डी सी यांच्याकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये मंजूर त्या कारखान्यासाठी झाले होते. त्याच्यामधले जर आकडा बघितला तर व्यापारी पेमेंट देण्यासाठी एकोणसाठ कोटी रुपये आणि कामगारांचं जे काही थकीत पेमेंट आहे ते देण्यासाठी एक्केचाळीस कोटी रुपये अशा पद्धतीची काही रक्कम आहे ती कारखान्याला देण्यात आली होती. अशा पद्धतीचे सगळ्या बातम्या ज्या होत्या त्या माध्यमातून आल्या होत्या. मात्र जे काही कामगार आहेत किंवा व्यापारी आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीचं पेमेंट दिलं नाही असा आरोप जो आहे तो इथं बसलेल्या हे जे काही उपोषणकर्ते आहेत, कामगार आहेत, काही व्यापारी आहेत, त्यांनी अभिजित पाटील आणि त्यांच्या संचालक मंडळावरती केलेला आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे किरण, उपोषण चौथा दिवस आहे, उपोषणाचा चौथा दिवस आहे. तुम्ही चार दिवस झालं या ठिकाणी बसलाय, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे? चेअरमन अभिजित पाटलांसोबत तुमचं काय बोलणं झालंय का?
उपोषणाला बसल्यापासून आमच्या दुसऱ्या दिवशी अभिजित पाटील चेअरमन यांच्यासोबत सह आयुक्तांच्या सोबत एक बैठक झाली.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बैठकीमध्ये त्यांनी फक्त ग्रॅच्युइटीचे पंचवीस टक्के या कामगारांची रक्कम देऊ असा प्रस्ताव त्या ठिकाणी दिला.
हम्म. हम्म. हम्म.
पण यांच्या एकतीस महिन्याच्या पगारी थकीत आहेत, यांच्या हक्काच्या रजा ज्या आहेत त्या थकीत आहेत, यांचा जो फरक आहे म्हणजे महागाई हा पंधरा टक्के आणि बारा टक्के तोही यांना मिळालेला नाही.
हम्म. हम्म. बर.
मग फक्त ग्रॅच्युइटीच्या पंचवीस टक्के म्हणजे शंभर रुपयापैकी दोन रुपये हातामध्ये टेकून हे आंदोलन मोडीत काढण्याचा किंवा या कामगारांची, व्यापाऱ्यांची, सभासदांची फसवणूक करण्याचा कुठेतरी पवित्रा किंवा भूमिका त्यांनी घेतली असं वाटलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तो प्रस्ताव आम्ही सरळ सरळ कामगारांनी एकमताने नाकारला. पंचवीस टक्के रक्कम देऊन तोंडाला पानं पुसण्याचं कारण काय आहे?
हम्म. हम्म.
साडेतीनशे कोटी रुपये जर संस्थेला मिळाले नसते तर आज या कामगारांनी या पैशासाठी हट्टही धरला नसता.
हम्म. बर.
संस्था चालली पाहिजे, वाचली पाहिजे ही मानसिकता, ही भूमिका यांची होती. त्यामुळे तर एकतीस एकतीस महिने पगार न घेता यांनी काम केलंय.
बर.
संस्थेला अडचणीत आणण्यासाठी ही भूमिका नाही आहे. पण संस्थेकडे आलेले पैसे गेले कुठं?
बरोबर आहे. तीनशे सत्तेचाळीस कोटीचा हिशोब मागताय तुम्ही. आता किती कामगार एकंदरीत आहेत श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे की त्यांची देणी थकीत आहेत, असे तुमच्या संपर्कातले किती कामगार आहेत?
सगळ्याच कामगारांचा जवळपास रिटायर झालेल्या दोनशेच्या आसपास कामगारांचे पैसे थकीत आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
मग या दोनशे कामगारांच्या व्यतिरिक्त आता चालू कामावर असणारी बरेच कामगार आहेत, ज्यांच्याही बा पगारी पेंडिंग आहेत, ज्यांचेही बाकीचे पैसे पेंडिंग आहेत, देणे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण कामावरती असणाऱ्या कामगारांवरती दबाव आहे की आपण जर ह्यांना प्रश्न विचारले सत्तेला तर आपल्याला घरी बसावं लागेल.
हम्म. हम्म.
पोटावरती पाय देऊन सत्ता चालवण्याची जी आजपर्यंतची परंपरा आहे त्याच्यामुळं कामगारांच्या मनामध्ये भीती आहे.
हम्म. हम्म.
परंतु हे जे कामगार आहेत आज मरणासन्न अवस्थेत आहेत.
हम्म. हम्म.
आज यांना लढावं तर लागेल किंवा मरावं तर लागेल. शेवटचा टप्पा म्हणून आमरण उपोषणाचा निर्णय या ठिकाणी घेतला.
हम्म.
पण आहे असं कुजून मरण्यापेक्षा लढून मरणं पसंत करतायत.
हम्म.
या कामगारांनी जे धाडस दाखवलं की आमच्या हक्काचे पैसे द्या, खरं तर हे धाडस दाखवण्याची वेळ चेअरमन यांनी येऊन द्यायला नको होती. ज्या कामगारांच्या, ज्या सभासदांच्या हक्कासाठी ते माजी चेअरमन भगीरथ भालके आणि त्यांच्या आधीचे चेअरमन भारतनाना भालके यांच्या विरोधात लढले, आज त्याच कामगारांच्या मुंड्यावर गळतात सत्तेत बसल्यानंतर.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही सत्तेत गेल्यानंतर का बदलला? कामगारांप्रतीची जी प्रामाणिकपणा आहे, संस्थेप्रतीचा जो प्रामाणिकपणा आहे तो नक्की गेला कुठं?
हम्म.
म्हणजे तुम्ही स्वतः पाहिलंय पत्रकार बंधूंनी, आपल्या प्रत्येकाने लोकांनी पाहिलंय, सभासदांनी पाहिलंय, तालुक्यातल्या प्रत्येक माणसानं पाहिलंय की हेच अभिजीत पाटील लोकांच्या हितासाठी त्या चेअरमनच्या गचुरीला धरत होते. पण आज सत्तेत बसल्यानंतर मात्र याच कामगारांच्या गचुरीला, मुंडीला हात घालण्याचं काम, केसांना गाळा कापण्याचं काम करतायत. त्यामुळे निश्चित त्यांच्या विरोधात बोलणं हे आमचं कर्तव्य आहे.
हम्म.
आज हे जे लढतायत ना ते अभिजीत पाटलाच्या विरोधात नाही, तर यांच्या स्वतःच्या हक्कासाठी लढतायत.
बरोबर, हक्कासाठी लढताय. चौथा दिवस आहे आज तुमच्या उपोषणाचा. कामगार आहेत, बरेच व्यापारी आहेत. काय नक्की तुमचा आरोप काय आहे?
बरं का, विठ्ठल सहकारी साखर कारखाना कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व त्यांच्या संचालक मंडळाने महाराष्ट्र शासनाच्या थक हमीने एन सी डी सी संस्था नवी दिल्ली यांच्याकडून तीनशे सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये आणले. ज्या हेडखाली पैसे आणले, कामगाराला देण्यासाठी एक्केचाळीस कोटी सत्त्याऐंशी लाख रुपये आणले, व्यापाऱ्याला द्यायला एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख रुपये आणले, वेगवेगळ्या बँकाची देणी द्यायला त्यांनी मागणी केली, त्याप्रमाणे त्यांना वरून पैसे आले, परंतु कोणाचाही एक रुपया न देता ते पैसे त्यांनी निवडणुकीसाठी वापरले. तीनशे सत्तेचाळीस कोटीवर अफरातफर केली, भ्रष्टाचार केला. त्या तीनशे सत्तेचाळीस कोटीवर या सभासदांच्या, कामगारांच्या, व्यापाऱ्यांच्या, बँकांच्या सगळ्या देण्यांच्या पैशावरती डल्ला मारलेला आहे आणि ते पैसे त्यांनी निवडणुकीसाठी वापरलेत, असा माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे.
तुमचा आरोप आहे, पण त्यांनी जर हे सगळं केलं नसेल तर तुमची त्यांच्यासोबत चर्चा झाली, काय म्हणताय ते तुमच्यासोबत?
नाही, ते त्यांच्याबरोबर चर्चा झाली, परंतु चर्चा ही फक्त तोंडाला पानं फुसण्याचं काम केलेलं आहे. फक्त कामगारांच्या ग्रॅज्युएटी देतो एवढंच म्हणतायत. त्यांचा एकतीस महिन्याचा पगार आहे, त्यांचा फरक आहे, बोनस आहे, तर त्यांचं रिटेन्शन आहे, एवढं सगळं असताना फक्त ग्रॅज्युएटी देतो आणि ग्रॅज्युएटीपैकी पंचवीस टक्के रक्कम देतो. पहिली पंचवीस टक्के रक्कम दिली, परंतु त्यांना इतर पगारातनं जे ॲडव्हान्स दिला होता तो सुद्धा कट करून घेतला. म्हणजे इतकं निर्दयी वृत्तीनं वागवण्याचं काम हे चेअरमन करत आहेत आणि कामगाराला, व्यापाऱ्याला, सगळ्याला फसवण्याचं काम करतायत. उलट कामगार इथं उपोषणाला येण्याच्या अगोदर त्यांच्या कार्यकर्त्या करवी, त्यांच्या गुंडाकरवी त्यांना धमक्याला आलेले आहेत. त्यामुळं बरेचसे नाही नाही तुम्ही जाचाल तर बघा, तुमचं तुम्ही गेला तर तुम्हाला पा जे आम्ही बा इथं जर थांबला तर तुम्हाला आम्ही देऊ.
धमक्या म्हणजे काय काय झालं?
जर तुम्ही त्या भालेरावच्या उपोषणात किंवा तुमच्या हक्कासाठी जर तुम्ही लढायला तिथं उपोषणाला बसला तर तुम्हाला पैसे दिले जाणार नाहीत, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि येण्यापासून रोख रोखायचं काम ते करत होते. परंतु हे जे माझे ब ब कामगार बांधव आहेत, आज त्यांचं प साठ पासष्ट सदुसष्ट वर्ष वय आहे, ते कुठल्याही आलेले कामगार हे कुठल्याही धमकीला न घाबरता इथं खंबीरपणानं माझ्या पाठीमागं उभा राहतात आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत, पूर्णपणे रक्कम घेतल्याशिवाय आम्ही आमचं आमरण अन्नत्याग उपोषण आम्ही सोडणार नाही.
तुमचं
जीव गेला तर बेहत्तर, परंतु आम्ही इथून उपोषणाची जागा सोडणार नाही, या मागणीवर आम्ही ठाम आहे.
तुमचं साधारण काय कारखान्याकडे पेंडिंगला आहे? तुम्ही व्यापारी आहे, कामगार आहे का काय कारखाना, तुमच्याबद्दल सांगा.
मी मी दोन हजार सहापासून कारखान्याला माल सप्लाय करतोय. आज हे कामगार आहेत, कामगार ज्या कामगारांच्या जीवावर, ज्या व्यापाऱ्यांच्या जीवावर आजपर्यंत कारखान्याची धुरा ह्या सगळ्यांनी वाहिली, इथंपर्यंत कारखान्याला आणलं. कारखान्याची परिस्थिती फार गंभीर होती त्यावेळेस या कामगारांनी पगार न घेता ते एकतीस एकतीस महिन्याचे पगार पाठीमागे राहिलेत. हे पगार आज आमचे पा पाच पाच सहा सहा वर्षाचे पेमेंट आम्ही पाठीमागं सोडतोय. आम्ही भाड्याचा सुद्धा न विचार करता आम्ही मटेरियल त्यांना दिलेलं आहे.
तुमचं किती अमाऊंटचं मटेरियल आहे साधारण?
हो, माझं बहात्तर लाख अठ्ठावन्न हजार सव्वीस रुपये त्यांच्याकडून येणं बाकी आहे.
बरं. पण ते तुमच्यावर असा आरोप करतात की ते भालकेंच्या काळातलं आहे, तर मग त्या त्या आरोपाकडे कसं बघताय तुम्ही?
ठीक आहे, हे रक्कम भालकेच्या काळातली आहे, पगार भालकेंच्या काळातला आहे किंवा त्यांच्या काळातला आहे, संस्थेकडं आहे, पण त्यांनी हे पैसे देण्यासाठी शासनाकडून पैसे आणलेले आहेत, शासनाने त्याला थक हमी दिलेली आहे, एन सी डी सीने पैसे दिलेले आहेत, परंतु हे पैसे त्यांना न देता हे त्यांनी परस्पर स्वहितासाठी वापरलेत, असा त्यांच्यावर आमचा जाहीर आरोप आहे.
आता खरं तर ही एक लढाई आहे तुमची, उपोषणाची एक वेगळी लढाई आहे, मात्र न्यायालयाची काय लढाई तुम्ही या सगळ्या संदर्भात लढणार आहे का? न्यायालयात वगैरे जाणार आहे का?
याच्या संदर्भात रिट पिटिशन दाखल आहे ना, कायदेशीर लढाई तर सुरूच आहे, पण त्या माध्यमातून किती लोकांनी अपील केलेलं आहे, ठराविक एक आठ दहा वीस जे कामगार आहेत ते कायद्याच्या माध्यमातून गेले.
बर बर हम्म हम्म
आता यांचं स्वतःचं कामगार या नात्यानं, व्यापारी या नात्यानं सुद्धा ते कोर्टात गेलेले आहेत, परंतु कोर्टातनं ऑर्डर करताना ठराविक रकमेची आणि ठराविक लोकांची ऑर्डर कोर्ट पास करतं, आपल्याला माहिती आहे.
बर
सेम ऑर्डर सगळ्याच कामगारांच्या नावावरती पास होणार नाही आहे.
हम्म
त्यामुळं कायद्याच्या माध्यमातून जाऊन लढलं पाहिजे. ही जी मानसिकता चेअरमन किंवा त्यांची लोकं बोलून दाखवतात की ह्या कोर्टातून, म्हणजे त्यांना या कामगारांना द्यायचंच नाही, करून बघा जिरवून दाखवतो, या मानसिकतेचं हे वाक्य आहे की तुम्ही कायद्यानं घ्या.
हम्म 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 हम्म
मुळात तुम्ही देणं लागता ही सरळ साधारण गोष्ट आहे. हातच्या कंग हात कंगन को आरसी क्या, पढ़े लिखो को फारसी क्या, साधी गोष्ट आहे की तुम्ही या संस्थेवरती येण्याच्या आधी संस्थेचा नफा तोटा फायदा कर्ज मिळणारे पैसे या सगळ्यांची जबाबदारी चेअरमन या नात्यानं तुमची आहे.
हम्म
तर ह्या कामगारांची देणी मागची आहेत का पुढची आहेत का कुठल्या काळातली आहेत? कामगारांनी काम कारखान्याकडे केलं आहे, चेअरमनच्या घरी रानात गोठ्यात कुठं केलेलं नाही.
हम्म हम्म
त्यामुळं हे कामगार संस्थेवरती जो कोणी चेअरमन बसलेला असेल त्याला प्रश्न विचारू.
हम्म
तुम्ही पाहिलंय नाना असताना नानाला प्रश्न विचारत होते कामगार, नाना गेल्यानंतर दादांना प्रश्न विचारले, दादा गेल्यानंतर आता आबा आले तर आबांना प्रश्न विचारतायत.
हम्म हम्म
आबांना जर झेपत नसेल तर आबांनी सांगावं, जो कोणी नवीन असेल त्याला प्रश्न विचारतील हे लोक.
पण आता आम्हाला असं ऐकायला मिळालं की ते तुमच्यावर आरोप करतायत सगळ्यांवर की तुम्हाला विरोधकांची फूस आहे अभिजीत पाटलांच्या, तर ह्याकडे कसं बघ?
हे बघा, विरोधकांची फूस आहे म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या कामगारांनी तुम्हाला सत्तेत बसवण्यासाठी जीवाचं रान केलं आहे तुम्ही त्यांची जबाबदारी स्वीकारायला तयार नाहीत, मग विरोधक काय घेतील?
हम्म हम्म हम्म
आणि तुम्ही स्वतः यांचे पैसे देणं लागता, संस्था पैसे देणं लागते.
हम्म. हम्म.
संस्थेला साडेतीनशे कोटी रुपये आधीच आलेले आहेत. ते आलेले असताना जर तुम्ही द्यायला तयार नसाल तर मग विरोधकांनी कशाच्या आधारावरती आम्हाला पैसे द्यावे आणि का आम्ही विरोधकांच्या बाजूने लढावं?
हम्म. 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 आणि निवडणुकीत तर तुम्ही सोबत होता सगळेजण.
ही लढाई ही लढाई फक्त सत्तेसाठी नसून या संस्थेच्या हितासाठी आहे.
हम्म.
त्यामुळं आम्हाला काय दिलं किंवा आम्ही काय करतोय याच्यापेक्षा तुम्ही कुठं चुकताय आणि तुमच्या हातात जे आहे ते तुम्ही केलं पाहिजे.
हम्म.
साडेतीनशे कोटी रुपयांमधले जे काही कामगारांचे पैसे आलेत, व्यापाऱ्यांचे पैसे आलेत, तोडणी वाहतूकदारांचे पैसे आलेत, ते जर पैसे दिले असते तर विरोधकांनी पैसे दिले काय नाही दिले काय इथं बसण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
हम्म. हम्म.
मुळात तुम्ही मुद्दे डायव्हर्ट करून फक्त आंदोलन बदनाम करू शकता, परंतु आम्हाला भरकटवू शकत नाही.
हम्म.
हक्काची लढाई मुद्द्यांवरती लढली जाते, व्यक्तिगत पातळीवरती येऊन आरोप करण्यात पैसे खाल्ले पैसे घेतले.
हम्म.
मग तुम्ही ज्यावेळी भारत भालकेंना भगीरथ भालकेंना प्रश्न विचारत होता त्यावेळी तुम्हाला कोणाची फूस होती, तुम्हाला कोण पैसे देत होतं?
हम्म. हम्म.
जे आरोप आज तुम्ही आम्ही तुम्हाला प्रश्न विचारल्यानंतर करताय ते आरोप मग तुम्ही पण उत्तर द्यायला बांधील आहे की भगीरथ भालकेंवरती आरोप करताना त्यांना प्रश्न विचारताना तुम्हाला कोण पैसे पुरवत होतं, तुम्हाला कोण फूस लावत होतं? हे आरोप अतिशय बिनबुडाचे आहेत. कामगार म्हणून व्यापारी असतील, सभासद प्रत्येक शेतकऱ्याचा ज्याचा ज्याचा विठ्ठलशी निगडीत काही आहे, म्हणजे ज्याचा व्यापारसुद्धा त्या शेतकऱ्यांच्या पैशातून आल्यानंतर बा पंढरपूरची बाजारपेठ चालते हे स्वतः चेअरमन बोलायचे.
हम्म.
पंढरपूर तालुक्यातला एकही असा व्यक्ती नाही जो या विठ्ठलच्या साखरेच्या मिंद्यात नसावा.
बर, बरोबर.
म्हणजे आदरणीय कर्मवीर अण्णांच्या विचारांचा वारसा जो आहे तो तालुक्यातल्या प्रत्येकानं जपणं त्यांचं कर्तव्य आहे. चेअरमननं अण्णांच्या विचारांना जागावं अशीच आमची अपेक्षा आहे, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
आता खरं तर किरण माझ्यासोबत होता, भालेराव साहेब माझ्यासोबत होते, एक कामगार आणि व्यापारी सुद्धा माझ्यासोबत आहेत. मला त्यांच्याशी बोलायचं आणि नक्की काय त्यांची भूमिका विचारून घ्यायचं. नमस्ते, काय नाव तुमचं,
राम राम. मी सुखदेव दत्तू काळे, वाडी कुरवली.
गाव तुमचं? वाडीपूर. तुम्ही किती वर्ष कामाला होता?
मी एकोणीसशे ऐंशी सालाला कामाला लागलो आणि एकोणीसशे सतरा सालाला रिटायर झालो.
बर. हां.
सदोतीस वर्ष पाच महिने एकवीस दिवस मी काम केले.
बर.
आणि आत्ता जी आमची लढाई आहे ती फक्त आमचं व वय वयवत झाल्यामुळं आमची रक्कम मिळावी.
हां. हम्म. बर.
आता काय असतं आहे, संस्था संस्था चालक असतो आहे, माझं एक दोन रुपये देणं आहे, त्याचे चार पट चार पट उचलतो.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं ते काय म्हणणं नाही.
हम्म.
आमच्या नावावर एकेचाळीस कोटी सदुसष्ट लाख रुपये उचलले ते हे खरं आहे, त्यानं कुठेही वापरू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही.
हम्म. हम्म. बर.
पण आमचं जे काय रिटायर कामगार एक शंभर दीडशे आहेत, त्यांचं सरासरी एका माणसाचं बारा लाख, काय कोणाचं कमी असेल जास्त असेल, बारा लाख बारा हजार बारा लाखापेक्षा जास्त नाही, तर दीडशे कामगाराचं साधारण अठरा कोटी रुपये होते.
हम्म. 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 हम्म.
हे आम्हाला ताबडतोब एका मुठीनं मिळावं हीच आमची अपेक्षा आहे. आमची त्याच्याबद्दल त्यांनं आमच्यावर एक दो अजून दोनशे कोटी उचललं तर आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही, आम्हाला मिळायला पाहिजे.
हम्म. पण जे तुमच्या हक्काचं आहे ते तुम्हाला मिळालं पाहिजे अशी मागणी.
हां.
मोरे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही चिडबाय होता मला माहित आहे, तुमचं किती अडकले काय बा?
हो, <laughs> माझं एकतीस महिन्याचा पगार फरक दोन फरक आहेत.
बर. बर,
हां, थोडं माझं साधारण दहा बारा लाखापर्यंत अडकलेत पैसे.
दहा बारा लाख एवढा अडकले. बरं, काय या मधल्या काळात गेलता का तुम्ही चेअरमन?
जास्त फार फार
काय झालं?
गेलो आम्ही, सगळीच गेलो ना, देतोच म्हणतात ना आम्हाला ते. हां, देतोच म्हणतात.
आता काय चर्चा होती नक्की काय आता?
चर्चा काय, आम्ही पैसे दिल्याशिवाय आम्ही इथनं उठत नाही. आम्ही कष्ट केले, चाळीस चाळीस वर्ष काम केले, तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
मला माहित, तुम्ही आमच्या गावाकडेच होता.
हां, तुमच्या गावात तीस चाळीस वर्ष काम केले मी आणि कुठल्याही आम्ही प्रामाणिकपणाने काम केली माणसं आहे. संस्था आम्ही पाच वर्षात कर्जमुक्ती केली केली काम करायची सगळे.
बरोबर आहे,
पाच वर्षात पाच पाच कोटी सत्तावन्न लाखाचा काय कारखाना उभा केला अण्णांनी. तो कारखाना तीन चार वर्षात कर्जमुक्त केला संस्थापकांनी. त्या विचाराचा हा आमचा वारसा आहे कामगारांचा हा. आणि सगळी घायला आली ती पासष्ट वयाची आहे ती, सत्तर वयाची आहे ती हात सगळी.
आहेत सगळी टोपीवाली.
मग जर समजा आपण पूर्वी म्हण होतं नारळ लावला तर त्या नावलाला खाय मिळत नव्हता, त्याच्या आज्याला काय त्या नातवाला ह्याला त्याला मिळायचा. ती पद्धत आज झाली. तुम्ही आम्हाला देणार कधी? जर दिले तर आमच्या नातवाला देणार तुम्ही, त्या नातवा पोराला देणार, मग आमचा फायदा काय द्या? आम्हाला भेटलं पाहिजे ना. आम्ही कष्ट केले,
आता काय खरं तर तुम्ही कष्ट केले, मात्र पुण्याला चार दिवस येऊन तुम्हाला इथं रस्त्याला बसायला वेळ आले, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला दुःख वाटते. ही संस्था महाराष्ट्रात एक नंबरची संस्था होती. या संस्थापकाचं नाव सगळ्या महाराष्ट्रात देशात नाव होतं अण्णांचं. त्या संस्थेची आज परिस्थिती अशी यायला नको होती, ही वेळ यायला नको होती, कामगारांनी इथे यायला नको होतं. असं या आमदार साहेबांनी लगेच आमचा निर्णय घ्यावा आणि रिटायरमेंट कामगारांचं एका मुठीनं पैसे द्यावं. आम्ही काय त्यांचं बांध रेटला नाही, त्याने आमचा बांध रेटला. आम्ही आमच्या पै हक्काच्या पैशासाठी आम्ही इथं थांबलेलो आहे.
नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, मी सुभेदार काशिम मुलांनी, हा खर्डी.
तुमचं गाव कुठलं? तुम्ही किती वर्ष कामाला होता?
मी अकरा बारा ब्याऐंशीला कामावर रुजू झालो, एक चोवीसला रिटायर झालो, आता झालो आहे.
बरं, रिटायर कधी झाला? आता झालाय मागल्या वर्षी. तुमचं काय अडकलंय तिथं?
माझं काय अजून मला काय दिलंच नाही, फक्त मला येताना एक हार आणि पटका फक्त दिलाय.
हम्म हम्म
फक्त घरी गेल्या गेल्या मालकीने विचारलं काय पैसे आणलेत का, मी म्हणलं हार आणि नारळच आणलाय. मग चाळीस वर्ष काय केलं? मी म्हणलं अण्णाने अण्णा जोपर्यंत होते तोपर्यंत व्यवस्थित कारखाना सुरू झाला आणि चार पैसे मिळत होते. आता ह्यांनी काय ना, ह्यांना मागाय गेलो तर पैसे आल्यानंतर देतो, मग ह्यांनी आता दिलं नाही तर मग काय करायचं? मला अटॅक येऊन गेला, एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्ट झालं आहे माझं. मग ह्या वयात जर तुम्ही पैसे देत नसाल तर मग आम्हाला पैशाचा उपयोग काय? आता
मग तुम्ही अभिजीत आबाकडे गेलता का?
गेलतो म्हणजे आता काय सगळ्यांनीच गेलं पाहिजे असं काय?
बरं.
नुसतं मिटिंग लावते ती देतो आणि घेतो, पैसे आल्यावर देतो.
हम्म
मग आता तुम्हाला पैसे मिळून जर एवढं पैसे मिळून जर तुम्ही काम करायला देत नसाल तर मग तुम्ही कधी देणार?
आता ह्या वयात तुम्हाला रस्त्याकडेला बसायला लागतंय, काय भावना कशी आहे?
आमची भावना एकच आहे की आमची रिटायर झालेली जी काय कामगार आहेत ती एक मुठीने पैसे मिळावत, गुन्ह्या गोविंदानं आम्ही त्या पैशाचा उपयोग घ्यावा, बायका पोराला घेऊन कुठंतरी देवदर्शन करावं, हीच आमची इच्छा आहे. आमच्या मुलाला तर मिळेलच, पण आम्हाला दिलं तर मिळेल. आमच्या मुलाला मिळून काय उपयोग आहे? ती त्याची बायको घेऊन हिंडायचा आणि आम्ही असंच जायचो.
हम्म.
बरोबर. तर तर ही जी काय भावना आहे त्यांची ती अत्यंत तीव्र आहे. चाळीस चाळीस वर्ष विठ्ठलवरती काम केलेलं आहे त्यांनी आणि हक्काच्या पैशासाठी खरं तर त्यांना इथं बसायला लागलंय. तुमचं नाव सांगा मला, काय
विलास कदम, रोपळे.
तुमचं गाव कुठलं? रोपळे. तुमचा काय विषय आहे? किती वर्ष कामाला होता आणि काय किती अडकले तुमचे?
एकोणचाळीस वर्ष कामाला होतो मी.
एकोणचाळीस वर्ष. काय म्हणून होता तुम्ही?
अकाउंटंट म्हणून काम केलं शेवट शेवट.
अकाउंटर म्हणून. किती पैसे अडकले तुमचे साधारण?
माझं चौदा लाख अडकलेत.
चौदा लाख अडकले.
हां,
बरं, काय आता काय मागणी तुमची? म्हणजे अभिदाबाकडे काय मागणी?
आमचं जे एन सी डी सी नवी नवी दिल्ली संस्था, या संस्थेने तीन सत्तेचाळीस कोटी सदुसष्ट लाख दिले.
बर बर
त्यापैकी कामगाराला एक एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख, व्यापाऱ्याला एकोणसाठ कोटी पंच्याहत्तर लाख, परत शासकीय देण्यासाठी सात कोटी नऊ लाख,
बर हम्म
एम एस सी बँक भरायला चौदा कोटी दोन लाख, एस सी बँक भरायला अठरा कोटी तीन लाख.
हम्म. बाकी सगळं मग कामगारांचं आणि ह्याचं द्यायला तर तुमच्या हेडाखाली तर आलेत.
पहा, ह्यातलं आले ह्या ह्या- ह्यातलं कोणालाच रुपया दिला नाही मी नाव घेतले त्यापैकी.
बर,
असं जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचं ह्याने अपहार केला असा माझा स्पष्ट आरोप आहे.
अपहार केलाय.
हां, स्पष्ट आरोप आहे.
तुम्ही तुम्ही जरा अलीकडे या. तुमचं काय नाव?
माझं नाव रामचंद्र जगन्नाथ भुसनर, गाव होळे.
गाव होळ तुमचं. तुम्ही काय होता तिथं?
मी इथं कारखान्यात स्टोर विभागाला हिशोबाई म्हणून काम करत होतो.
बर बर.
माल उतरणे आणि चार वर्ष लेटर झालं
कधी रिटायर झाला तुम्ही? चार वर्ष झाले. मग अमित पाटील चेअरमन नव्हते साधारण.
नव्हते.
बरं, आता काय मागणी तुमची?
आमचे आमचे जे रिटायर झालेलं आहे तेच मिळावं ही आमची मागणी आहे. देणं घेणं आमचं राहिलं हिशोब सगळा.
हिशोब सगळा द्यायला पाहिजे. खरं तर हे सगळे जे काही कामगार आहेत त्यांना ठराविक लोकांना मला बोलायचं आहे, मला ह्यांच्याशी बोलायचं आहे. नमस्कार, तुम्ही कुठलं?
आम्ही चळे
चळ्यात आहे का तुम्ही? काय नाव?
कुंभार
कुंभार. तुम्ही कामगार होता तिथं?
कामगार.
किती वर्ष काम केलं तुम्ही?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस वर्ष काम केलं. आता तुमचे किती पैसे अडकले तिथं?
माझी <clears throat> दहा अकरा लाख अडकलं.
दहा अकरा लाख अडकले. मिळतील असं वाटतंय का तुम्हाला?
तसं काय सांगता येत नाही, गॅरंटी.
गॅरंटी नाही. आता तुम्ही उपोषणाला बसलाय इथं चार दिवस झालं, चौथा दिवस आहे आज.
होय की होय की बसलो ही, पण काय वाटत नाही खात्री.
हं? अभित पाटील चेअरमन म्हणून त्यांनी शब्द दिला होता की जुनी जी काही सगळी देणी आहे ती मी देतो.
होय बरोबर.
मग आता काय वाटतंय तुम्हाला?
होय की, पण त्यांची देण्याची भावना नाही.
बर, आता गावाकडे कोण कोण आहे?
गावाकडे दोन मुलं आहेत, ती मंडळी.
दोन मुलं आहे. जमीन किती?
जमीन किती थोडे दोन एकर.
दोन एकर.
हां, आणि मुलं माझी लहान आहेत.
बर, लहान आहेत.
हां, त्यांनी शाळासुद्धा सोडली.
बर, शाळा सोडल्या.
हां, पैशामुळं.
बर, आता ही दहा लाख नाही मिळालं तर कसं करायचं?
कसं असंच जगायचं, कसं काय लोकांचं ते तेहतीस महिने हे केलं बिनपगारीचं काम, ते कर्ज झालेलं आहे.
हम्म. बर, बाहेरचं पण कर्ज आहे.
हां आहे, लोक बसू देत नाहीत.
किती असेल अंदाजे बाहेरचं तर?
बारा तेरा का हजार आहे.
म्हणजे विठ्ठलकडे जेवढं तुमचं अडकलंय तेवढं कर्ज आहे.
हां हजार.
बारा तेरा हजार. हा. हम्म.
पण पैसाच येत नाही ना कुठं.
हम्म.
अभिजित पाटलांना काय सांगताल? आता अभिजीत आबा ऐकणार आहे ती, पण त्यांना काय सांगाल?
बर,
एकदा आव्हान करा त्यांना तिकडे कॅमेऱ्याकडे बघून.
माझं म्हणणं एवढंच आहे की आमचं एवढं शंभर टक्के द्यावं. हां, एवढंच म्हणणं
हम्म. द्यायला पाहिजे. अभिजीत आबा जेव्हा चेअरमन झालं तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का पैसे मिळतील?
द्यायला. हां, वाटलं होतं की त्यांनी खात्री दिली ते ना देतो म्हणून.
हम्म.
त्याशिवाय मोळी टाकणार नाही म्हटलं.
हम्म. आता मुळी टाकून तीन चार सीझन होत आले,
त्यांचं अजून काही नाही.
काय नाही. तुमचं काय नाव आजोबा?
उत्तम कृष्णा नाईक नवरे.
हा, तुमचं गाव कोणतं?
उत्तम कृष्णा नाईक नवरे, वाडी कुरोली.
तुम्ही वाडी कुर्लीच आहे.
अं,
बरं, तुम्ही कोण होता तिथं?
कामगार होतो आता.
किती वर्ष होता?
मी सत्तावीस वर्ष होतो.
सत्तावीस वर्ष होता.
हं.
किती अडकले?
आमचं सात पाच सातच्या आसपास आहे. सात लाखाच्या काय सोनं कोणता सुद्धा नाही.
हां, किती आहे जमीन गावाकडं? गुंठाचा नाही.
हां, करून काय
मग कसं चाललंय सगळं परपंच?
कसं तरी अपघात अपघात करून काय काहीतरी मार्ग काढून कसं करायचं.
हम्म.
पानपट्टी टाकली तिथं आपलं दहा पाच रुपये मिळवत बसतो, काय करतो?
हम्म.
काय जमीन जागा नाही, काय नाही, काय करणार?
हम्म. आता विठ्ठलचा कामगाराकडे पहिलं बघितलं की विठ्ठलचा कामगार म्हणल्यावर प्रतिष्ठा होती.
आता रुपयाचं कोण बाजार पर देत नाही ते, अशी परिस्थिती झाली आहे.
हम्म. आता या अभिजीत आबा चेअरमन झाल्यावर परिस्थिती बदलील असं वाटत होतं की.
होय, त्यांनी म्हणलंच होतं पाय कुठला बी पैसा म्हणला तुमचं कसलं बी असलं तरी चिमणीतनं धोर निघायच्या आधी आम्ही तुमचा रुपया रुपया देऊन टाकणार.
हम्म.
माझ्या सत्ता आल्या आल्या.
हम्म.
मग आता ते रुपया बी गेला नाही, कोणाचं आलं बी नाही, काय झालं नाही. अशा इकडे ही अवस्था आली नाही, आली असते का माणसं येऊन बसायची बिना पाण्याची.
पुण्याला किती वेळा आलाय
हे दोन बारे आलो.
ह्याच्या आधी कधी?
मागल्या महिन्यात बावीस तारखेला होतो वानानं ह्या जसं ऑपरेशनला चालतो की आंदोलन.
कशाला आलता? कशाला आलता कशाला? आणि आज दुसऱ्यांदा आलाय.
हां, हे दुसऱ्यांदा चौसष्ट संपलेच की आता.
म्हणजे आख्या वय किती आहे? अख्ख्या आयुष्यात दोनदा पुण्यात आलाय, ते पण बिला संदर्भात आलाय, बिलासाठीच आलाय.
हां, ह्या या नियम ह्या पैशासाठी आपल्या कष्टाच्या.
तुम्ही बोलला का? काय तुमचं नाव मला सांगा.
कांतीलाल प्रल्हाद गायकवाड, बाबुळगाव.
तुमचं गाव? बाबुळगावच आहे तुम्ही.
हां,
तुम्ही किती वर्ष होता कामाला?
तेहतीस वर्ष.
तेहतीस वर्ष होता. किती अडकले?
तर एक चार पाच लाख अडकलेत.
पाच लाख अडकले.
हां,
बर, काय वाटतंय मिळतील का?
काय
येणार.
ह्याच्या इलेक्शनला उभा राहिले होते कारखान्याच्या, त्या टायमाला ज्योतिबा मंदिरात म्हणले होते, मूळ बाबुळगावच्या ज्योतिबा मंदिरात म्हणले होते की मुळी टाकायच्या अगोदर कामगाराचं, ऊस वाहतुकीचं, सभासदाचं एक एम पी स्वा राखणार नाही तरच मुळी टाकणार.
कुठलेच होते बा? हम्म. हम्म. हम्म.
पण काही दिलं नाही.
काय दिलं नाही.
हां, परत अजून आले प्रचाराला, मला हे इलेक्शनला मदत करा म्हणून लोकसभेच्या आमदार आमदारकीच्या.
बर. हम्म. आमदारकीच्या. हा,
आम्ही सगळं पळून ब सगळं पेट्रोल जाळून प्रचार केला का हो केलं आहे त्यांच्या बाजूनच.
म्हणजे तुम्ही काम केलं आता आमदारकीला. हम्म. हम्म.
मग पण ते सगळं खोटं, सगळं लबाड, एकही आश्वासन पूर्ण करणार.
मग आता तुम्ही उलट हक्कानं सांगायला पाहिजे, आबा तुम्ही आमचं द्या, आम्ही तुमचं काम केलंय.
ते खो खोटं बोलून हे करतात नुसते, नुसते आश्वासन देतात.
हम्म.
एवढी रक्कम असताना पंचवीस टक्के घ्या, ती बी पूर्ण नाही, पगारी नाही त्या, ब- फरक नाही, बोनस नाही, ह्याच्यावर हे करतात नुसते.
हम्म. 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 तुमचं काय आहे गावाकडे जमीन?
जमीन तीन एकर आहे, जिरायत आहे.
जिरायत आहे.
हम्म.
बरं, बाकीच कसं चाललंय?
काय नाही, आता या वय झाल्यामुळं कोण हे करताय नुसतं आपल्याकडे येणार नाही तर मुलं बी कोण हे लक्ष देत नाही ते.
बरं,
तुम्ही इतके वर्ष सर्व्हिस केली, तुम्ही तिथनं काय आणलं कारखान्यावरनं?
आता या अभिजित आबा बघणार आहे, त्या कॅमेऱ्याकडे बघा ना, अभिजित आबाला सांगा एकदा काय तुम्हाला सांगायचं ती.
हां. हम्म. तर आमचं आलं राहिलेली रक्कम आहे ते लवकरात लवकर द्यावी एवढीची अपेक्षा आहे.
हम्म.
शंभर टक्के रक्कम द्यावी तरच आम्ही उठणार नाही, तर आमचा जीव गेला तर चालेल.
काय एवढं जीवावर का जीव गेला तर चालेल अशी मला काय वेळ आली तुमच्यावर? जीव एवढा प्रिय असतो आपल्याला, आपण जीव तुम्ही जीव जीव देणार म्हणताय, काय काय एवढी काय वेळ आली तुमच्यावर?
काय दि-
जेव्हा तर राहिलंच नाही जेव्हा काय
हा हा
काय दिस नाही, काय राहिलंच नाही तर काय.
पैसे आलं तर काय तर खाऊन पिऊन मरल तर लवकर त्या हिशोबानं.
म्हणजे काय एवढं जीवावर का उदार झालाय तुम्ही पाक असं? हम्म?
पैसे नाही दिलो काय करायचं?
देतील असं वाटतं तुम्हाला?
काय लढायचं काम करायचं,
लढायचं काम करायचं. कशी कसं काम केलं तुम्ही कारखान्यावर? हम्म?
मग प्रामाणिकपणे केलं आहे.
प्रामाणिकपणाने केलं.
पेट्रोल पंपावर अडतीस वर्ष काम केलंय.
पेट्रोल पंप वाढदिवस वर्षी रडू नका, ऐकतील चेअरमन, त्यांना एकदा सांगा. खरं तर अमित पाटलाला आमचं आवाहन आहे की हे जे सगळे कामगार आहेत यांनी जीवापाड त्या कारखान्यावरती काम केलेलं आहे आणि आज त्यांच्या गाव सोडून, तालुका सोडून जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटर लांब येऊन त्यांना रस्त्यावर बसण्याची वेळ जर अमित पाटील तुमच्यामुळे ह्या शेतकऱ्यांना मिळत असेल तर खरं तर गांभीर्यानं तुम्ही विचार करण्याची गरज आहे. तुमचं काय, तुमचं नाव काय?
मी ज्योतिराम गणपत साबळे, पंढरपूर.
ज्योतिराम गणपत साबळे, पंढरपूर. तुमचं काय?
मी आत्ता पाच अकरा अठ्ठ्याऐंशी रोजी लागलो होतो कामाला प्रशासन विभागात आणि पाच पाच दोन हजार तेवीस चोवीसला रिटायर झालो.
हम्म हम्म हम्म
माझा जवळ बत्तीस महिन्याचा पगार,
हम्म
पूर्ण ग्रॅज्युटी, बारा टक्केचा फरक, पंधरा टक्केचा फरक, हक्काचे रजेचा पगार, असा तेरा चौदा लाख रुपये तरी माझं येणं आहे.
हम्म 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 तेरा चौदा लाख रुपये येणं आहे.
हां.
आपण बघू शकता या ठिकाणी की ज्या कामगाराला बोलेल त्या कामगाराची सरासरी सगळ्यांची अवस्था तशा पद्धतीची आहे. गाव सोडून, घरदार सोडून, तालुका सोडून आपल्या जे काय हक्काचे जे काही पैसे आहेत ते मागण्यासाठी सगळे श्री विठ्ठल सहकारी, खरं तरी आम्हाला पत्रकार म्हणून सांगताना सुद्धा फार अवघड वाटतं की श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना कारखाना म्हटले की एका वेळेला जो काय मान सन्मान असायचा त्याच कारखान्यातल्या कामगारांवर अ, अशा पद्धतीची वेळ जी आहे ती आलेली आहे. खरं तर त्यांच्या हक्काचे जे काही पैसे आहेत ते अ, आलेले आहेत, अशा पद्धतीचे एन सी डी सीकडून आलेले आहेत. मात्र त्यांचे जे काही पैसे आहेत ते अजून त्यांच्या खात्यात जोपर्यंत जमा होणार नाहीत तोपर्यंत हे कामगार त्यांच्या आमरण उपोषणावरती ठाम आहेत. त्याचा चेअरमन अभिजित पाटील व त्यांच्या सर्व संचालक मंडळाने गांभीर्याने विचार करावा हीच अपेक्षा. सूर्यासोबत मी गणेश आयकोडे, एबी मराठी न्यूज, पुणे.